संत शिरोमणी गोरोबा काका महाराजांचं चरित्र वारकरी संप्रदायामध्ये फार गोड चरित्र आहे. माझ्या गोरोबा काकांचं जीवन, कुंभारदादाच्या कुळामध्ये जन्माला आले, कुलालाची वंशी जन्मले शरीर, आलेच जन्माला. ज्या परिवारात आमचा जन्म झाला ना, बस त्या परिवारामध्ये जी सेवा आपले वडील करत असतील ती सेवा आपण करावीत गड्या. शंकर स्वामी बाबांची सेवा असेल ती आपण प्रामाणिकपणे करावी, कारण येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती. बस या बोधावर आरूढ झालेले माझे काका संत श्रेष्ठ गोरोबा काका महाराजांनी ज्या ज्यावेळी मडके तयार करायला घेतलेत ना, त्या त्यावेळी भगवंताचं चिंतन, भगवंताचं अंतःकरणातलं जे स्वरूप आहे ते डोळ्यासमोर ठेवायचं आणि भजन करत राहायचं. चिखलाला आकार द्यायचे पण अंतःकरण मात्र भगवान पांडुरंग परमात्मा स्वरूप झालेलं असायचं. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, देहा प्रपंचाचा दास, देहा प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो. चिखल तुडवता तुडवता जोरात टाळी वाजवा, वाजवा जोरात वाजवा. चिखल तुडवताना एक दिवस लेकरू आलं चिखलामध्ये, तरी भजन बंद नव्हता. हा, ऐसे का हो न करा काही. ऐका बरं, तेच लेकरू माझ्या भगवान पांडुरंगाच्या कृपेनं पुन्हा प्रसाद म्हणून काकांना मिळालं. पुढे काकांनी स्वतःचे दोन्ही हात तोडून टाकले. तो कथाभाग खूप मोठा आहे, पण हात तोडल्यानंतर काकांची वारी थांबली, उद्विग्न झाले. संत शिरोमणी नामदेवरायांनी निरोप दिला पंढरपुरातनं, काका हो काका, अहो वारीला का येत नाहीत? अरे कोणीतरी आमच्या काकांना जाऊन सांगा की तुम्हाला पंढरपुरात बोलवलंय मालकानं. काकांपर्यंत निरोप पोहोचला गड्या. संत श्रेष्ठ गोरोबा काका महाराज हे आपल्या परिवारासह पंढरपुरात आले. लक्षपूर्वक ऐका, हात तुटलेले आहेत, फक्त मनगटापासनं आतमध्ये हात आहेत, पंजे गेलेले आहेत गड्या, थोटेत हाताला, चंद्रभागेचं स्नान केलं. उद्विग्न झालेले काका, गहीवरून आलं काकांना, अरे पंढरपुरातला तो आनंद पाहिला आणि तो आनंदच आपल्याला खऱ्या अर्थानं सुख देत असतो गड्या. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेने, आणि कमी देवा काही नेने, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, सुख जीवा जीवा. वारकऱ्यांचा तो जयघोष पाहिला, काकांचे डोळे भरून आले. अरे मी आतापर्यंत माझं भजन थांबवलं होतं, पण या सगळ्या भजनामध्ये काका सुद्धा हळूहळू भजन करायला लागले. वाळवंटातलं ते भजन ऐकलं, हे मृदंगाचा आवाज ऐकला, काकांच्या कानावर मृदंगाचा आवाज गेला, टाळाचा आवाज गेला, विण्याचा स्वर गेला गड्या, वारकऱ्यांचं भजन गेलं गड्या. संत शिरोमणी नामदेवरायांचं वाळवंटात कीर्तन सुरू आहे. त्या कीर्तनामध्ये माझे गोरोबा काका महाराज येऊन बसले. जसे आपण बसलात तसे काका येऊन बसले गड्या, परिवार बसलेल्या गड्या, संती आईसाहेब रामी आईसाहेब जवळ बसलेले आहेत. माझ्या संत शिरोमणी नामदेवरायांनी पाहिलं, काका आलेत, परिवारासह आलेत गड्या. त्यावेळी काका दूरवर बसलेले, डोळे भरून आलेले, ओले चिंब झाले डोळे. नामदेवरायांचं कीर्तन सुरू आहे, कीर्तनामध्ये भजन सुरू आहे. श्रोते मंडळी टाळी वाजवताना भजन करत होते, टाळी वाजवत होते. माझ्या काकांना टाळी वाजवायला हात नव्हते, फक्त थोटी वाजवायचे. देवाला विनंती करत होते, देवा काय अपराध घडला माझ्याकडनं, मला हात नाही ठेवले देवा. घळघळ घळघळ डोळ्यातनं अश्रुधारा वाहू लागल्या. देवा काय अपराध केलाय मी असा की मला हात नाही येत देवा टाळी वाजवण्याकरता. त्यावेळी काकांच्या डोळ्याला अश्रू थांबेनात गड्या, रडू लागले काका. नामदेवराय भजन करत होते. नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गान, जीव हरी नाम देह झाला वृंदावन.
वा वा वा, क्या बात.
सखा गण गोत तुरे तुझ पंच प्राण, माऊलीची माया मन आभाळा समान. भेटीचा लळा रे लागला लागला, भेटीचा लळा रे लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीचा विठ्ठला, भक्ती वाहते मोरात जशी वाहे चंद्रभागा, कधी चुकली नावारी असा जोडलास धागा. वारा पावसात तुझ ऊन सावलीचा रंग, गातो तुझे गुणगान त्याचे होऊ दे अभंग. वेणू झाले जग सारे त्यात फुंकला तू जीव हरी नाम देह झाला वृंदावन, भेटीचा लळा रे लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीचा माझ्या विठ्ठला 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 पंढरीचा माझ्या विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला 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 पंढरीच्या माझ्या
टाळी टाळी. भक्ती वाहते औरात जशी वाहे चंद्रभागा, कधी चुकली ना वारी असा जोडलास धागा. ऊन पावसात तूच, ऊन सावलीचा रंग, गातो तुझे गुणगान, त्याचे होऊ दे अभंग. वेणू झाले जग सारे, त्यात फुंकला तू प्राण. वेणू झाले जग सारे, त्यात फुंकला तू प्राण. जीव हरी नाम देह झाला वृंदावन, भेटीचा लळा रे लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीचा विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला पंढरीचा माझ्या विठ्ठला.
वा वा वा, क्या बात है, जोरदार टाळ्या.
आनंद
वा.
पंढरपुरामध्ये हा आनंद निर्माण झाला दादा. माझ्या काकांचे अश्रू थांबेनात. नामदेवरायाने हात वरती करायला लावलेत, काकांनी हात वरती केले. काकांची थोटी वाजत होते. भगवान पांडुरंग परमात्म्यांनी पाहिलं की अरे काकांची थोटी वाजतायत. नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये स्वतः भगवंत असतात आणि आपल्या सुद्धा कीर्तनामध्ये स्वतः भगवंत असतात. देसवडे गावामध्ये सुद्धा भगवान पांडुरंग परमात्मा आहेत. तेथे असे देव उभा, जैसी समचरणाची शोभा, रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास नाचत. ऐका दादा, मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया. आजच्या कीर्तनातला साक्षात्कार ऐका. वारकरी संप्रदायामध्ये चमत्कार घडला. गोरोबा काका महाराजांचे हात वरती होते, श्रोते मंडळी टाळी वाजवत होते, भगवान पांडुरंग परमात्मा डोळ्याने पाहत होते. भजनामध्ये तल्लीन झालेले माझे परमात्मा, त्यांनी काकांच्या हाताकडे पाहिलं, नामदेवरायांनी काकांच्या हाताकडे पाहिलं, सगळे श्रोते टाळी वाजवत होते, विठ्ठल विठ्ठल भजन करत होते, काकांचे थोटे वाजत होते. काकांचे थोटे वाजता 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 हळूहळू त्या हातांना पालवी फुटली आणि माझे गोरोबा काका टाळी वाजवून भजन करायला लागले. दादा, हा संप्रदायामध्ये चमत्कार घडला. याला म्हणतात भगवंताची शरणागती. अभंगाचं दुसरं चरण.
विश्वंभरा शरणागत, विश्वंभरा शरणागत, विश्वंभरा शरणागत, विश्वंभरा शरणागत.
विठोबा रखुमा.
हरे हरे
विठोबा रखुमाय रखुमाय हरे हरे विठोबा रखुमाय विठोबा रखुमाय विठोबा रखुमाय विठोबा रखुमाय विठोबा रखुमाय. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु जोग महाराज. हरे हरे विठोबा वा वा
हरे हरे विठोबा रखुमाये जय विठोबा जय विठोबा विठोबा रखुमाये
विठोबा रखुमाय जय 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 विठोबा रखुमाय हा विठोबा रखुमाय
विठोबा रखुमाय हरे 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 विठोबा रखुमाय
हा विठोबा रखुमाय
जय जय विठोबा रखुमाय जय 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 विठोबा रखुमाय हरे हरे विठोबा रखुमाय जय जय
विठोबा रखुमाय विठोबा रखुमाय विठोबा रखुमाय
हो
विश्वंभरा शरणांगत भूत जात वंदोनी. विश्वंभर म्हणजे जगाचे मालक, शरणागती भूत जात, भूत म्हणजे प्रत्येक जीव, जात म्हणजे स्वभाव. प्रत्येक जीव आहे ज्याचा जसा स्वभाव असेल त्याला वंदन असेल, चांगला असेल वंदन, वाईट असेल तरी वंदन. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी दुर्योधनाने एवढं समोर वाईट बोलला असेल तरी आक्षेप नाही घेतला. वंदन भूत जात वंदोनी, हो तरच आपला उद्धार होणार आहे. तशी आपली नाव या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्याला जातच नाही. आपण देवाला विनंती करू.
प्रभुजी प्रभुजी नाव किनारे प्रभुजी नाव किनारे लगा. प्रभुजी नाव किनारे लगा. प्रभुजी
बस विनंती करू आपण, प्रभूजी नाव किनारे लगाव. संपलं कीर्तन आपलं. आता अजून दोन चरण आहेत, जेव्हा बाबा बुद्धी देतील त्यावेळी नक्की आपण चिंतन करण्याचा प्रयत्न करूयात. विश्वंभरा शरणांगत भूतजात वंदोणी. श्रुती, या श्रुतीचा प्रसादच ब्रह्म आहे. श्रुतीचे का निगा फळ सार मूळ जाणोनी. आणि आपल्या कर्मात आपल्याला भगवत प्राप्ती होते. तुका म्हणे पुढे काही वाट नाही यावरी, विश्वंभरा शरणांगत भूतजात वंदोनी. सगळ्यांनी हात वरती करा. शंकर स्वामी बाबांचं भजन करायचं आपल्याला, आणि एवढं भजन झालं की लगेच प्रसाद घ्यायचा आपल्याला. शंकर स्वामी बाबा माझे, शंकर स्वामी बाबा.
ओ शंकर स्वामी
बोला बोला सगळ्यांनी बोला माय बाबा, बोला सगळ्यांनी म्हणा माय बाबा.
बाबा.
शंकर स्वामी बाबा माझे शंकर स्वामी बाबा.
हो शंकर स्वामी माझे शंकर स्वामी बाबा.
बोला गुरुजी. शंकर स्वामी बाबा माझे शंकर स्वामी बाबा.
शंकर स्वामी बाबा माझे शंकर स्वामी बाबा बाबा.
वा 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 वा. टाळी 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 टाळी. हा वा बाबा वा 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 वा.
स्वामी बाबा.
शंकर स्वामी बाबा
शंकर स्वामी बाबा शंकर स्वामी
ज्ञानोबाराया माझे शंकर स्वामी बाबा.
हे ज्ञानोबाराया माझे सद्गुरु स्वामी राया.
तुकोबाराया माझे शंकर स्वामी बाबा.
हे तुकोबाराया माझे शंकर स्वामी बाबा.
गंगागिरी बाबा माझे शंकर स्वामी बाबा.
गंगागिरी बाबा माझे शंकर स्वामी बाबा.
शंकर स्वामी बाबा माझे शंकर स्वामी बाबा.
माझे शंकर स्वामी बाबा.
श्री संत सद्गुरु शंकर स्वामी बाबा की. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज यशवंत गुणवंत कीर्ती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
की, छत्रपती शिवाजी महाराज की, भवानी भवानी माता की, माता की, वंदे पंढरीनाथ भगवान की. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली विठ्ठल जय जय विठ्ठला. बोलिलेले गुरे वेडे वाकोडे उत्तरे नाही विचारिला अधिकार म्या तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया करा.
ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम तुकाराम.
तुकाराम.